जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार. मी सौ स्नेहा सत्यजित नारखेडे, वय वर्षे त्रेपन्न, मी अकोला इथे राहते. Anuradha Rajadhyaksha यांच्या मनाचे श्लोक स्पर्धेबद्दलची संपूर्ण माहिती मला अंबज्ञ भगवद्गीता वृंद या समूहातर्फे मिळाली आहे आणि मी या स्पर्धेत सहभागी झाले. मनाचे श्लोक या स्पर्धेसाठी मी श्लोक क्रमांक सहाची निवड केली आहे. तर श्लोक असा आहे: नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. तर हा श्लोक मला आवडण्याचं कारण म्हणजे अनुराधाताईंनी त्यांच्या स्पष्टीकरणामध्ये यामध्ये सांगितले आहे की मनुष्यामध्ये असलेले त्याचे सहा मोठे शत्रू कोणते आणि त्या सहा शत्रूंचेही वर्णन त्यांनी स्पष्ट करून सांगितले आहे. तर ते शत्रू म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर. हे सहा शत्रू मनुष्याला अधपतनास नेतात. पण त्यावर अनुराधा अनुराधाताईंनी स्पष्ट सांगितले आहे की यावर विजय मिळवायचा असेल तर आपण आपल्या मनावर कसा ताबा मिळवावा किंवा त्याला शिस्त कशी लावावी, आपल्या मनावर आपणच चांगले संस्कार कसे करावे, यावर विजय कसा मिळवावा हे पण त्यात सोबत सांगितले आहे. आता आपण हे सहा अवगुण, हे सहा दुर्गुण, हे सहा मोठे माणसाचे शत्रू आणखी स्पष्ट करण्यासाठी एका उदाहरणावरून बघूया. एक उदाहरण त्यासाठी बघूया. तर हिरा, हिरा आपणा सर्वांना माहितीच आहे. तर एक उत्तम हिरा आहे, तो बघितल्यानंतर जेव्हा आपल्याला तो हवा हवासा वाटतो तो झाला आपला काम. पण आता तो हिरा आपल्या आपल्याला जर मिळाला नाही तर जेव्हा जसा राग येतो ना, तो झाला क्रोध. आता हा एक हिरा तर आपल्याजवळ आहे, पण आणखीही तसेच हिरे आपल्याला मिळत राहावे असे वाटणे म्हणजे लोभ. आणि त्या हिऱ्याविषयी आपल्याला अतिशय प्रेम वाटणे, त्याची काळजी करणे, त्याच्यात जीव अडकणे हा झाला मोह. आता तो आपल्याजवळ आहे आणि दुसऱ्याजवळ नाहीच असा विचार जेव्हा आपल्याला येतो आणि जो अभिमान होतो तो झाला मद. आता हा हिरा आपल्याजवळून कोणीतरी नेईल किंवा आपल्यापेक्षाही चांगला हिरा आणखी कोणाजवळ आहे हे जर आपल्याला समजले तर आपल्याला शांतीने जगता येत नाही, आपली समाधान शांती भंग पावते. तर तो झाला मत्सर. आता याचप्रमाणे कसा एकच हिरा सहाही विकार मनात आणतो हे आपण पाहिले, याचे वर्णन पाहिले, तर याचे उदाहरण पाहिले. आता याचे वर्णन ज्ञान ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरीमध्ये षड्रिपूंचे वर्णन छान केले आहे. तर भगवद्गीतेमध्ये सुद्धा अध्याय क्रमांक सोळामध्ये भगवंतांनी दैवासुर संपत्ती ह्याचे वर्णन करून सांगितले आहे. तसेच अध्याय क्रमांक तीनमध्ये सदतीसाव्या श्लोकामध्ये काम एष क्रोध एष रजोगुणसमुद्भवः महाशनो महापाप्मा विध्येनमिह वैरिणम ह्या श्लोकामध्ये सुद्धा भगवंतांनी ह्या सहा गुणांचे वर्णन करून अर्जुनाला त्यापासून दूर राहण्यास सांगितले आहे. आता आपल्याला शेवटी या श्लोकामधून काय शिकायचं आहे, तर आपल्याला हे जे आपले सहा शत्रू आहे ह्याचं ह्याला दूर करून ह्याच्याऐवजी आपल्याला सहा चांगल्या गुणांचा स्वीकार करायचा आहे, अंगीकार करायचा आहे. ते आपल्यामध्ये आपल्याला रुजवायचे आहेत आणि आपले जीवन सफल बनवायचे आहे. तर हे सहा हे चांगले सहा गुण कोणते, तर परिश्रम, साहस, धैर्य, अनसूया, क्षमा आणि धृती. सहा माणसाच्या शत्रूंना काढून टाकून हे सहा चांगले गुण आपण आपल्यामध्ये आणायचे आहेत. आणि हे झाल्यानंतर अर्थातच देवाची कृपा आपल्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. एक सुभाषितकार म्हणतात, उद्यमं साहसं धैर्यं अनसूया क्षमा धृतिः षडेते यत्र वर्तन्ते तत्र दैवं सहायकृत. अर्थातच जिथे देवाची कृपा आहे, सहायता आहे, तिथे सफलता आहेच. जय श्रीकृष्ण.